तरी तुझ्या नोकरीवाल्याला शेती बी ऐकणार नाही, बकरी बी ऐकणार नाहीत आणि तुझ्या शेरडं बी ऐकणार नाहीत नोकरीवाल्याला. लय आहे ती, अहो लय आहे ती, बकरीवाली बी आहे ती आणि शेरडवाली बी आहे ती. 8-10-10 एकर आणि 15-15 एकर जमीन शेरडा जेवणी घेतली आहे.
शेरडाच्या जीवावर.
शेरडाच्या जेव. मारुती दगडू कोळपे, संगम माहुली.
राहणार संगमावली. किती वर्षापासून शेळी पालन करताय तुम्ही?
जन्मून 10 वर्षापासून.
जन्माच्या 10 वर्षापासून.
10 वर्षापासून मी ह्याच्या मागं आहे. बकरी आणि शेळ्या.
पहिली बकरी होती?
पहिली बकरी होती.
किती होती?
होती की एक 50-55 बकरी होती.
बर बर.
हां.
दिवसाचं काम कसं चालतंय सकाळी उठल्यापासून शेरडाचं?
उठल्यापासनं, सकाळी उठल्यापासनं पहिलं उठायचं, पाजणी टुपणी सगळी पाजायची आणि सोडली की कुठं काट्या पाड, कुठं ढाळं पाड, कशाचं उंबराचं पाड, कुठं कशाचं बाबळीचं पाड, बोरीचं पाड आणि त्याला खायला घाल.
दिवसभर.
हा दिवसभर.
आणि घरी न्यायची किती वाजता?
घरी सकाळी 9:30ला सुटली की संध्याकाळी 8:30 वाजता त्या शांतती व्हायला बांधायला.
बांधायला 8:30 वाजता.
हां.
दिवसभर नाही म्हणलं तरी किती किलोमीटर हिंडावं लागतंय?
हे अक्षय नाही म्हणलं तरी किलोमीटर म्हणजे तुम्हाला सांगतो ते किलो काय मला कळत नाही, पण कोस बरं का 12 कोस रान बळतो त्या जित्राबी 12 कोस. हिथलं हिथं हिथलं हिथं हिथलं हिथं जरी म्हणलं तरी सारखं पाय चालवायला जित्राबाचं बी यायचं आणि माणसाचं बी यायचं. 12 कोस, 12 कोस.
7-8 किलोमीटर तरी. आता कोस मला तरी काय कळत.
हां, 12 कोस म्हणजे 12 कोस तर 24 मैल. 12 कोस तर 24 मैल.
24 मैल.
हा, हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही जित्राबानी ह्यो माणूस रान चोडावतो.
आता वय किती आहे तुमचं?
78 आहे.
78 वय.
हो.
आणि अजून बी तुम्हाला बाबळावर चढावं लागतंय, ढाळं पाडावं लागतं ते.
पाडतो, ढाळं पाडतो, पाहिजेल तिथं तू म्हणशील तिथं मी चढतो आणि त्याला खायला घालतो.
हां हां.
आता 50-60 शिरडो आहे ना, त्याला मी खायला घालतो. काट्या पाडणार, काय म्हणशील त्या झाडावर चढणार. माझ्या शेणाचं कोण नाही आता. हां, म्हणजे बकऱ्याच्या मागं मीच एकटा आहे. हो.
50-60 शिरड आहे ती आता मिळून सगळी बारीक मोठी
बारीक मोठी 70 65 आहे ती आत्ता.
आत्ता.
हां, 65 आहे ती बारक्यासुद्धा.
किती करड होते ती 6 महिन्याला वर्षाला म्हणा एवढ्या शर्टातनं?
40 शेरडाला 80 करडं होत्यात.
80 करड.
हा, 40 शेरडाला 80 करडं होत्यात.
म्हणजे आता
खंडीभर शेरडाला 40 करडं होत्यात.
ठोकर शेरड किती आहे ती मोठी?
मोठी एक कमी 40 आहे ती मोठी येणारी येणारी.
39, 39.
हा, एक कमी 40 आहे ती.
नाही म्हणलं तरी मग 40च धरून चालायची.
हा, 40 आहे ती.
मग 80 करडं पडते ती.
होय होय.
सरासरी करड किती महिन्यानंतर विकताय?
मी 2.5 महिन्याची बी विकतो आणि मी 3 महिन्याची बी विकतो. 2.5 महिन्यापासून मी करडं ठेवीतच नाही.
विकायला चालू.
हा, का तर शिर्डी फळती
तरी काय भावानं जाते ती करड?
जाते ती की 5,000 6, आपलं 5.5 ते 6, ह्याच्या पलीकडे नाही. ती किती महिन्याची? 2.5 महिन्याची.
2.5 महिने, 5.5, 6.
6 शेवट 6.
आता मटणाचा दर वाढले ती, मटणाचा दर वाढले.
हा हा,
मागणी आहे का पण ह्या मटणाला?
लय मागणी, लय मागणी.
लय
आता मालच नाही.
तरुण पोरं करायचं म्हणते ती, बंदिस्त करायला बघत्यात.
हो हो.
मग ही आपल्या गावरान शेळ्या चांगल्या का त्या इलायती चांगल्या?
त्या ह्या आपल्या ज्या आहेत का ह्या शेळ्यात चांगलं होईल.
हा
आणि त्या जी शेळ्या आहेत का नाही त्या बांधून, म्हणजे बांधून खायला जी घालता का नाही, बंदिस्त जी आहे ती का नाही, ती शेरडं एखाद्या एखाद्या वेळेला लॉट जर एखाद्याचा साधला तरच साधतो, नाही तर तो लॉट साधत नाही.
बर, जाग्यावर बंदिस्त.
ही जी आहे ती ती पावसाला भेट नाहीत, ही जी आहे ती ती गरिबीला भेट नाहीत, काय बी खात्यात, म्हणजे रानातली फिरती शेरडं, बकरीची बकरीवाले शेरडं.
बर.
हा,
उत्पन्न वर्षाला किती निघतंय एवढ्या शेरडात?
40 शेरडात 40 शेरडं जर असत्याल तर कायम 2 लाख रुपये होते.
कायम 2 लाख रुपये.
2 लाख रुपये आपले मर झर दुखणं खोपणं त्याच्या मागाया ती सोडून 2 लाख रुपये होत्या 40 शेरडात.
आणि एवढ्या शेरडाला ही दिवसभर चारूनच काय आहे ती?
सगळं चारूनच, त्याला अजिबात कुठलंही घरी तुम्ही घरी खायला काय नाही, कुठलं पेंड नाही, कोंडा नाही, काय मका नाही, काय नाही, तसले काय रतीब नाही.
नाही रतीब.
फक्त बारक्या करडांना तेवढा रतीब आहे.
बारक्या कार्डाला तरी किती महिने रतीब असते?
2.5 महिना
म्हणजे दूध पिऊन
खाया लागली, 1.5 महिना तर काय खात नाही ती, दूधच पिते ती.
दूधच पिते.
त्यातनं 1.5च महिना त्यांना, 1.5च महिना त्यांना चारायचे.
बर.
किती
1.5 महिन्यात काय चारतात? मका फिका
मका कुठं गहू भरडून भरडून म्हणा, अक्क म्हणा.
भरडून. आणि ह्यांना जनता फिंताचं औषध फिवषध लसीकरण,
हा, जनताचं औषध आम्ही सरकारी दवाखान्यातनं आणतो, बाटल्याची बाटल्यानं जनताचं औषध देतो. इंजेक्शनं माझ्यापाशी यायची, इंजेक्शनं देतो, सगळं स्वतः आणि केलं आहे बी.
लसीकरण बी केलं जातं. हां,
ह्या 12 महिन्याची त्या बाऱ्याला 6 महिन्याला 2 बाऱ्या ही लसीकरण शहराला चालू आहे.
6 महिन्याला.
हो, इटीचं इंजेक्शन चालू आहे.
हां,
आता ह्याचं इंजेक्शन केली ती, आता मागल्या 2-4 रोजात केली ती इंजेक्शन.
ET PPR.
हा, इंजेक्शन केली ती ह्यांना. हा,
पण बाबा आता ही तरुण पोरं करायचं म्हणते ती, नोकऱ्या नाहीत.
हो हो
मग माणसं म्हणते ती की काय करते तिथं शिरड राखते, पोरांना लाज वाटते.
हो हो.
म्हणजे आता शिकलेल्या पोरांनी बाबा ही फिरून कशा चारायच्या?
अरे तुम्हाला फिरून चारायला तुम्हाला नोकऱ्या नाहीत्याच नाही त्या, पण तुम्ही जर ह्यो धंदा केला, टाचून जर केला का नाही धंदा ह्यो, हे जित्राबाचा, आता नोकऱ्याचं नाही त्या आणि तुम्हाला मिळणार बी नाही त्या.
बरोबर. नाही.
आता काही सरकारी नोकऱ्या कोणाला नाही त्या, हाय त्या त्याला कोणाला तरी आपल्या एखाद्याला लई शिकला असेल त्याला हाय त्या, पण ह्या कोणाला बी नोकऱ्या नाही त्या.
नाही. हा. नाही.
मग आता तुझ्यासारख्यानं का व्हायना, आता तुला नोकरीच नाही, मग तू जर ह्यो बिझनेस जर केलास तर ह्या साध्या शरीराचा जर तो केलास तर तू मोहर वर निघशील पण खाली जायचा नाही.
बर. असं का?
हा, आणि तू जर ही शेरडं जर पंढरपुरी ही शेरडं जर ही जर कोंडाईची आणली ना तर एखाद्या वेळेला पोत्यावर बी बसशील.
बंदिस्त.
हा का तर ह्या शेरडाला फिरायची सवय गरिबीतनं एखाद्या वेळेला कमी खायला पडलं तरी चालतं. आता त्या शेरडाला तुमच्या औषध पाहिजे. कंच्या ही बंदिस्त शेरडा त्याला अक्षी डॉक्टरच आहे उभा, त्याला डॉक्टरच आहे.
बंदिस्त म्हणजे डॉक्टर सारखं लागते
वाय जरा कुचंबलं की झालं त्याला इंजेक्शन, तसं ह्याला नाही, ह्याला 6 महिन्यानं आहे.
याला फिरण्यामुळं कमी आहे.
अजिबात रोगराया कमी आहे, ह्याला रोगराया कमी आहे. आणि या तुमच्या बांधलेल्याला सारखा रोग आहे.
बरं, मग बाबा ज्यांना नोकऱ्या नाहीत त्यांनी ही केलं तर बेस्ट आहे का?
हो चांगलं आहे.
करावं,
हो, आणि करावं बी, पण करावं पण स्वतः सगळं करावं, लोकांच्या जीवावर नाही की तुम्ही म्हणाल मी साहेब झालो आणि मी मालक आहे आणि गडी लावून शरणा तू ते लोटलं आहे का, ती आजारी आहे का, ती तू कवा याचा आठवड्यानं बघायला, तर मग तुम्ही पोत्यावर ह्याच्यात बी बसणार.
कामगार ठेवून घेऊन स्वतः केलं पाहिजे.
स्वतःच सगळं लक्ष द्यायचा. माणूस घे की जोडीला, तुला उरकत नाही ना, तू आपलं घरातलं घे, नाही तर भरा रोजानं घे, पण स्वतः त्याच्या मागं सगळं आपण स्वतः चित्राबाजी जर स्वतः चित्राबाजी जर व्यवस्था केली तरच तुमचं चांगलं होणार, नाही तर नाही होणार. स्वतः.
तरी ज्याला बाबा माहितीच नाही, ज्याला शहरातलं काय माहिती नाही किंवा काय नाही, त्यांनी सुरुवात करताना किती शहरापासून केली पाहिजे?
हो, हे बघ, आपलं लय करण्यापेक्षा 5 शेळ्या येलेल्या घ्यायच्या, येलेल्या 5 येलेल्याच घ्यायच्या, नुसते येलेल्या घ्यायच्या.
5.
आपली एक 8-15 दिवसाची महिन्याची करडं असावी ती अशा धोरणानं. का तर त्याला अडाणी आहे देऊ, त्या करडाला आपलं सांभाळून खायला घालून खायला घालून खायला घालून हे कुठभर किती दिवसात येते ते आवरून. आता अडाणीच आहे, ह्याला काय कळणार नाही की 2 महिने तिथे का 4 महिने लागते तर काय 8 महिने, ह्याला काय कळणार नाही त्या करडातलं. तर आपलं ती करडं जर इलेली शेरडं जर घेतली तर तुम्हाला सांगतो 2.5 ते 3 महिन्यात त्याचं कळतं आपल्याला त्या अडाण्या माणसाला. आयला ही आयला झालं, ही 5 किलोचं झालं, हे 6 किलोचं झालं, हे 7 किलोचं दिसतं या, ही 9 किलोचं दिसतं या, असं
समजून येतंय.
ती जर तुम्ही जर ती जर त्याचा जर अभ्यास त्या अडाण्यानं जर घेतला तर त्या 5 शेरडापासून 50 शेरडं तो करणार. त्याला ती गावत गावत गेलं आणि तेवढा लॉट त्याला गावला 5 शेरडाचा की पुन्हा त्या शेळ्या फाळते ते, की पुन्हा ते 6 महिन्याला त्याला गुढी लागेल. मग तो काय करणार, ती पहिली 5 होती पण पुन्हा तो 10 घेणार. आणि हा हे समजणारच त्याला, नक्कीच समजणार.
एकदा समजलं की
पण अभ्यास केला तर
माहिती करून घेऊनच केलं पाहिजे.
हा अभ्यास केला ना, ते जर मनापासून जर ती केलं तर बघा तुमचं चांगलं. तर अशी लय पोत्यावर बसलेली आहे ती. काम नाही शेरडं राखायचं, कुणाचं बी काम नाही. हो, शेरडन बकरी 1000 रुपये तुला दिलं तरी कोण राखणार नाही. मी आता तुला सांगतो, 1000 रुपये मी तुला देतो दिवसाचं, मला अडचण आली या, दिवसभर एवढी शेरडं पाडून चारून कशी बी आणतो आपल्या घरी. तू म्हणणारच नको आपल्याला. दुसरं काम तू काय बी करशील माझ्या घरचं, पण शेरडं नाही राखणार आणि बकरी नाही राखणार, कोणाचं बी नाही काम.
कोणाचं बी काम नाही, कोणाचं बी काम नाही. त्याला खरं तर त्यातली आवडच पाहिजे आणि नाद पाहिजे.
आवड पाहिजे आणि नादच पुरा पाहिजे, तर तो माणूस बघा चांगलं होणार बघा, त्याचं चांगलं होणार.
त्याला पैसे बी मिळणार आणि तितकंच चांगलं
अहो ते चांगलं होणार. आणि तो उलट वर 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 एकदा ना नेसतत गेला का नाही तर तो 100 बिन 200 बी शेरडं करू शकतो आणि एखाद्याचं एकर 2 एकर रान बी घेऊ शकतो.
वाढत घेऊ शकतो.
हो, गरीब माणूस ज्याला अन्न खायला नाही तो घेऊ बी शकतो. घेतल्यात, हो घेतल्यात.
एवढी ताकद आहे शरीरात. केलं पाहिजे म्हणून.
हा,
अशी आहेत का उदाहरणं घेतलेली
अहो लय आहे ती, अहो लय आहे ती, बकरीवाली बी आहे ती आणि शेरडवाली बी आहे ती. अरे 10-10 एकर आणि 15-15 एकर जमीन शेरडा जेवणी घेतली आहे.
शेरडाच्या जीवावर?
शेरडाच्या जेवणी आणि बकरीच्या जेवणी 10-10 आणि 15-15 एकर. आत्ता धनगरापाशी जी शेरडं जी होती का नाही जगात, ती नाचच करायचा नव्हता शेरडाचा.
पहिली आपली धनगरी शेळ्या.
हा हा, त्या आता त्या शेरडाचा बिमोड संपूर्ण झाला आहे. आता कुठंच नाही ती शेरडं, कवचित आहे ती बघ एखाद्या पैशी. आता माझ्यापाशी कशी आहे ती तशी एक कवचित कवचित पंढरपुरापासून कुणीतरी एखाद्या पैशी 5, 25, 10, 20 शेरडं धनगरी आहे ती अजून.
पण ह्या कार्डाला जास्त मागणी कशी काय
हो, ह्या कार्डाला मागणी म्हणजे या तुमचं जी हाबरेट आहे ती, ही तुमचं हाबरेट बी नाही.
मटणाला? हो हा,
ही जी आता ही तुमची बंदी शेरड आहेत ना, ती हाबरेट आहे, औषध यावली आहे ती, ह्याला मागणी ज्यादा आहे कराडांना सुद्धा. ह्याला ह्याला इकरीला ही ऐकत नाही ती.
ह्याचं मटण बी चवीला आहे.
अहो सगळीच बाजू हो.
हो
अहो ती बाजू कशी आहे, तुमची औषध यावली आहे ती हो ती, आणि ती चारा तुमचा वळका आहे त्याला, याला पाची पकवानाचं ताट आहे रानात पाहिजे ती.
बरोबर पाहिजे ते.
म्हणजे काय बी खाणारी खा, बुरीच्या काट्या खा, बाबळीच्या काट्या खा, ही बाराचीच ही जात खाती आहे, म्हणून ह्याला रोगराया कमी आहे आणि त्याला औषधाचा जास्त मारा असल्यामुळं त्या मटणाला चव नाही, त्या मटणाला चव नाही बंदिस्त शेरडाच्या, आणि हाहीच मागणी कमी.
चव नाही, त्याच्यामुळे त्याला मागणी कमी आहे.
नाही तर ही आपली करड बाजारात नेली तरी 5 मिनिटं थांबत नाही ती.
ही करडू कवाच थांबणार नाही, कवाच थांबणार नाही.
बरं.
आता ती मस्त मोठी आहे ती तुमची, ती बंदिस्त अक्षी मोठी करड आहे ती, लांबडी आहे ती बरं का, जाड आहे ती, पण फपासतं का नाही माणूस कसं फपासतं तसं त्याला फपशी असते औषधीची.
आता माणसं म्हणतात की बाबा लग्नाच्या वेळेला पोराला म्हणतात की पोरग नोकरीवाला पाहिजे किंवा काय पाहिजे.
हो हो.
मग हे आपल्यासारख्यांच्या पोरायला म्हणा किंवा ज्यांनी ही शिरड राखलेली आहेत त्यांनाच माहिती आहे की ह्यातनं 2 पैसे मिळतात किंवा नाही मिळतात.
हो हो हो.
नोकरीवाल्याला सुद्धा एखादा शिरड राखणार ऐकत नाही.
नाही ऐकत, नाही नाही, आत्ता ऐकत नाही.
तर माणसांची मग अशी काही झाली की नोकरीवाल्यालाच पोरी द्यायच्या किंवा का?
नोकरीवाल्याला म्हणजे आता कलियुग बदलला हो, आताचा कलियुग बदलला म्हणजे कलियुग ह्याचा अर्थ काय बरं का, बरं का, आता सगळी नोकरीवाली झाली.
हा.
पुरींना सुख पाहिजे, पुरींना फिरायला पाहिजे, पुरी शिकले ते, पुरी कमी पडले ते. आता जगात तुमच्या पुरी कमी पडल्यात आणि पोरं मुलं ही तुमची मुलं जी आहे ती तुम्ही कष्ट करीत नाही आणि तुम्ही पोट भरण्याचा तुमच्यापाशी अक्कल कमी असल्यामुळे तुमच्या मागं कोण तुम्हाला पोरगीच देणार आणि देणार बी नाही.
कमी झाल्यात पोरी संख्या. बरोबर.
हो, तुम्हाला ही मुलगी द्यायची जर म्हणलं तर तुमचं खायचं काय? तुम्ही कामच करू शकत नाही. तुम्ही जाताय टार खाताय, तुम्ही बिड्या वाढताय, तुम्ही तिकडे कुठं बोंबलत नदीने फिरताय, कुणाच्या एखाद्या बायका माणसाला वाकडं बोल, कुणाला काय बोल, असली तुमची आताच्या कलियुगाची वर्तणूक असल्यामुळे तुम्हाला मुलगी मिळू शकत नाही.
त्याच्यामुळं नोकरीवाल्यांच्या मागं लागते की बाबा पोरीला बाबा सुखात राहावं आपलं आरामात.
हां, आता माणूस काय म्हणतो या, निदान निदान आपलं आयुष्य गेलं ते गेलं, पण त्या पुरीचं तरी निदान आपलं एखादा नोकरीवाला असला तर आपलं 2 दिवस मुलीचं तरी चांगलं होईल.
पण एखाद्या नोकरीवाल्याला सुद्धा ऐकत नाही ना शेरडवाला. जर 40-50 जर शेरड एखाद्यापाशी जर असली तर तो ऐकत नाही ना नोकरीवाल्याला बी.
कोण? हां, अरे बाबा 10 एकरवाला जमीनवाला आहे का नाही, 10 एकरवाला जमीनवाला त्याला 50 100 मेंढरा असली का नाही, 100 बकरी, 100 शेरडं, तर 10 एकर पिकवाला जे आहे का नाही ऊसवाला, त्याला शेरडं नाही ते का ऐकणार.
हा हा.
त्या 10 एकराला खरेदी घेतली, त्या 10 एकर रान जे आहे ना त्याची खरेदी करत्याल शेळ्या, पण 100 शेळ्या आणि तुझी 10 एकर जमीन असून दे, ऊस असू दे, त्याला खरेदी करतील.
खरेदी करणार ते 10 एकरावाला. म्हणजे हा. आणि आता काही जण काय करतात की शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालन करायला लागलेत, कुठं कुक्कुटपालन करायला लागलेत, बरोबर का नाही?
हो
मग बाबा ही सुरुवातीला त्यांनी जोडधंदा म्हणून केला आणि पुढं पुढं त्यांना शेतीपेक्षा त्या शहरातनं किंवा त्या पोल्ट्रीतनं उत्पन्न जास्त मिळायला लागलं, मग तो धंदाच झाला.
हो. अहो त्याला परवडलंच ती. अहो त्याला देवानं ती काय केलं बरं का माहीत आहे का, की त्याला अक्षय त्याच्या ते बिजेटातच गावलं की त्याला ते अंदाजच गावला की बाबा आता ह्या जत्राबात आपल्याला काही फायदाच व्हायला लागला, आपल्या कष्टाला फळ मिळायला लागलं.
हम्म.
मग तो ज्यादा कष्ट करणार, त्याला त्याची माहिती पोचली सगळी, मग त्यात तो ऐकत नसतो.
बरोबर.
नोकरीवाला बी असून दे, नोकरीवाल्याला बी ऐकत नसतो. याचा आपलं काय तुमचा कलियुग बदललेला आहे म्हणून त्यांना पुरी पोरांना देण्यात येईल. नाही तर बकरीवाला शेरडवाला शेतकरी जरी शेतकऱ्याचं पोर जरी शेतकऱ्यापाशी जरी असलं, म्हणजे घरी शेती करत असलं तरी तुझ्या नोकरीवाल्याला शेती बी ऐकणार नाही, बकरी बी ऐकणार नाहीत आणि तुझ्या शेरडं बी ऐकणार नाहीत नोकरीवाल्याला. त्याला काय अरे सगळं एकाच घ्यायचं आहे त्याला.
बरं बरं, मग जी नवीन शेळी पालन करायला बघते ती पोरं किंवा करायचे ज्यांना, त्यांना काय सांगताल तुम्ही की बाबा केलं पाहिजे किंवा?
हां हां, कष्ट करा, कष्ट करा आणि त्याची फळं कष्ट केल्यानंतर वायाच जाणार नाही तुम्ही.
हां. बरं.
कष्ट केल्यानंतर तुम्ही वाया जाणार नाही.
बरं.
ह्या व्हिडिओला लाईक करा.